संतांनी दाखविलेल्या मार्गावर आपलं चालणं गरजेचं आहे. सत्कार्य सत्कर्म आपण करणं गरजेचं आहे. सत्कार्य सत्कर्म आपण करत असतो. असाच एक छोटासा संदेश मला द्यायचा आहे. पुढच्या महिन्यामध्ये एक सत्कर्म करण्याची संधी आपल्याला चालून आलेली आहे. तेरा मे रोजी तेरा मे रोजी लोकसभेची निवडणूक आहे. सगळ्यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. मतदान कुणाला करावं हे सांगण्याचा मला अधिकार नाही. आपल्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून आपण मतदान केलं पाहिजे. लोकसभेच्या मतदानाला टक्केवारी असते साठ टक्के जवळपास, विधानसभेला सत्तर टक्के, जिल्हा परिषद पंचायत समिती पंच्याऐंशी टक्के आणि ग्रामपंचायत महानगरपालिका नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के. म्हणजे ज्यावेळी आपल्याला सरपंच निवडायचा असतो, ज्यावेळी आपल्याला नगरसेवक निवडायचा असतो, त्यावेळी आमचं मतदान नव्याण्णव टक्के असतं. परंतु ज्यावेळी देशाचा पंतप्रधान आपल्याला निवडायचा असतो त्यावेळी आपलं मतदान साठ टक्के असतं. ही राजकीय साक्षरता येणं गरजेचं आहे. निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी आपल्याला सुट्टी असते. सुट्टीचा आनंद उपभोग जरूर घ्यावा, परंतु मतदान आपण करावं. नेत्रदान श्रेष्ठ आहे, रक्तदान श्रेष्ठ आहे, अन्नदान श्रेष्ठ आहे आणि मतदान सुद्धा श्रेष्ठ आहे. म्हणून मतदान करून आपण आपल्या देशाची लोकशाही मजबूत केली पाहिजे. कारण जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही असलेला देश कोणता असेल तर तो भारत देश आहे. आपण या लोकशाहीचा धागा झाला पाहिजे आणि आपण मतदान केलं पाहिजे. हा छोटासा संदेश तुमच्या सगळ्या चरणी मी इथं समर्पित करतो.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय विठ्ठल जय.